हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गरमागरम पालक पराठे कसे बनवायचे ते. तर बघा, अगदी झटपट पद्धतीने दाखवणार आहे मी आणि घरच्याच साहित्यापासून पालक पराठे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. पालक पराठे बनवण्यासाठी इथं मी एक जोडी पालक घेतलेली आहे. ती पालक बघा मी छान नीट करून घेतली आहे. बघा, आता ही पालक मी छोट्या छोट्या आकारात अशा पद्धतीने कट करून घेतली आहे. तर बघा, पालक व्यवस्थित अशी कट करून घ्यायची. त्यानंतर मी 2 ते 3 पाण्याने बघा ही पालक छान अशी स्वच्छ धुवून घेणार आहे. कारण पालक बघा त्याला भरपूर अशी माती वगैरे लागलेली असते, त्यामुळं कधीही कुठलीही पालेभाजी करताना 2 ते 3 पाण्याने बघा पालेभाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथं मी अशा पद्धतीने पालक छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता पालक पराठे बनवण्यासाठी बघा वाटण करण्यासाठी इथं मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, त्यासोबत 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडासा आल्याचा तुकडा घेतलाय. आता याचं बघा मिक्सरला मी छान असं ओबडधोबड वाटण करून घेतलेलं आहे. बघू शकताय मी अशा पद्धतीचं वाटण करून घेतलंय, जास्त बारीक केलेलं नाही. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पालक पराठे बनवण्यासाठी इथं मी अंदाजे बघा 2 वाटी इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतलंय. त्याचसोबत बघा अर्धी वाटी मी ज्वारीचं पीठ आणि त्यासोबत अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी बघा मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी तिन्ही पीठं घेतलेली आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचे सुद्धा बनवू शकता. आता हे तिन्ही पीठं मी छान चाळून घेतलेत. आता यामध्ये बघा आपण जी स्वच्छ धुवून घेतलेली पालक आहे ती पालक मी यामध्ये घातली. त्याचसोबत यामध्ये आपण हिरव्या मिरचीचं जे वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये घातलंय. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि बघा अंदाजे 1 चमचा इतकं मी जिरे घेतलेले आहेत, ते जिरे मी यामध्ये घालून घेतीये. त्याचसोबत बघा यामध्ये मी थोडेसे पांढरे तीळसुद्धा वापरणार आहे. पांढरे तीळ हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तरच घाला किंवा नाही घातली तरीही चालतील. पण पांढरे तीळ घातल्यामुळं काय होतं बघा, आपला जो पराठा आहे तो दिसायला तर खूप सुंदर दिसतोच, त्यासोबत चवसुद्धा खूप सुंदर लागते बघा. त्यामुळे इथे मी थोडेसे पांढरे तीळसुद्धा वापरलेत. आता हे सगळं मी हाताने छान असं एकदम व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. यामध्ये बघा आपल्याला डायरेक्ट पाणी घालायचं नाही, कारण पालक जे आहे त्याला ऑलरेडीचं पाणी असतं, त्यामुळे इथं बघा पहिल्यांदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जितकं लागेल तितकं बघा थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. बघू शकताय मी अशा पद्धतीची इथं कणिक मळून घेतलेली आहे.
आता यावरती परत एकदा बघा मी थोडंसं तेल सोडलंय आणि परत एकदा ही कणिक छान अशी मळून घेतीये. आपण चपाती बनवताना जशी कणिक मळतो सेम त्याच पद्धतीची कणिक मळायची, त्यापेक्षा थोडीशी घट्टसर मळायची बघा. आता याचे मी लगेच पराठे बनवायला घेणार आहे बघा. यावरती झाकण ठेवून 10-15 मिनिटांसाठी ठेवणार नाही, कारण काय होतं पालक जे आहे त्याला ऑलरेडी पाणी सुटतं आणि आपली जी कणिक आहे बघा ती पातळ होऊ शकते, त्यामुळे याचे लगेच पराठे बनवायला घ्यायचे. तर बघू शकता मी चपाती बनवण्यासाठी जसा कणकेचा गोळा घेतो त्याच पद्धतीने इथं बघा कणकेचा एक पेढा घेतलेला आहे. त्याला मी सेम चपाती बनवताना बघा आपण आतल्या साईडने जसं तेल लावून घेतो सेम त्याच पद्धतीने इथं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि याचा बघू शकताय मी त्रिकोणी आकार करून घेतला आहे. आता मी त्रिकोणी पराठे बनवतीये त्यामुळे इथं मी त्रिकोणी आकार करून घेतला आहे आणि सेम बघा त्याच पद्धतीने मी लाटून घेतीये. म्हणजे या पराठ्याला बघा छान असा त्रिकोणी आकार यावा या शेपमध्ये मी हे पराठे लाटून घेतलेले आहेत. इथं तुम्हाला पराठ्यांचा जसा आकार हवा आहे त्या आकारात तुम्ही पराठे लाटून घेऊ शकता. तर बघू शकता इथं आपला मस्त त्रिकोणी पराठा लाटून तयार आहे. आता इथं भाजण्यासाठी बघा मी ऑलरेडी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता. तवा छान गरम झाला आहे. आता याला मी थोडंसं तेल लावून घेते. आता यावरती बघा मी पराठा टाकून घेते. आता सेम आपण चपाती जसं भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं पराठा अलटून पलटून घेऊन बघा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता एक साईडने पराठा छान असा भाजत आलेला आहे, किती मस्त असा दिसायला लागलाय बघा. आता यावरती मी थोडं थोडंसं तेल लावून घेते बघा दोन्ही साईडनी. इथं मी तेल लावून घेतलंय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला तूप लावून घेऊ शकता किंवा बटरसुद्धा लावू शकता बघा. बघू शकताय मस्त असा दोन्ही साईडनी मी अलटून पलटून घेऊन हा पराठा छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे. आता मी हा पराठा बघा एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सेम त्याच पद्धतीने बघा मी दुसरा पराठासुद्धा बनवतीये. आता दुसरा पराठा मी गोल बनवतीये बघा. बघू शकताय सेम आपण जसं तेल लावून घेतलं पहिल्यांदा सेम त्याच पद्धतीने तेल लावून घ्यायचं. इथं फक्त मी गोल आकारात बनवतीये. इथं मी सगळे पराठे त्रिकोणी आकारात बनवणार आहे, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी इथं मी एक पराठा गोलसुद्धा बनवतीये बघा. इथं पराठ्यांचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्ही पराठे त्रिकोणी करू शकता, गोल करू शकता किंवा चौकोनी सुद्धा करू शकता बघा. इथं फक्त पराठ्यांचा बनवण्याचा शेप बदलतो, त्याची चव तीच राहते बघा. बघू शकताय मस्त असा आपला पराठा लाटून तयार आहे. आता हा सुद्धा पराठा मी सेम त्याच पद्धतीने बघा मस्त खरपूस असा भाजून घेणार आहे. तर बघू शकताय हा पराठा सुद्धा मी अलटून पलटून घेऊन मस्त असा भाजून घेतीये. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे पालकचे पराठे घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोपे आहेत बघा. जर तुम्ही पहिल्यांदा सुद्धा बनवत असाल तरी सुद्धा अजिबात बिघडणार नाहीत आणि झटपट तयार होतात बघा.
तर इथं मी पालक बघा डायरेक्ट कट करून त्याचे पराठे बनवले. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पालक बघा निवडून घेतल्यानंतर बघा छान अशी शिजवून घेऊ शकता आणि नंतर त्याची पेस्ट करून बघा ती पेस्टसुद्धा या पिठामध्ये मिक्स करून त्याचे गोलाकार पराठे बनवून घेऊ शकता. इथं मी पालक डायरेक्ट घेतली आहे कट करून. इथं बघू शकताय अशा पद्धतीने आपले सगळे पालकचे पराठे बनवून तयार आहेत. मस्त मी त्रिकोणी पराठे बनवलेत, बघू शकताय दिसायला किती सुंदर असे दिसायला लागलेत. त्यासोबत बघा इथं मी दही घेतलंय आणि आपली टोमॅटोची चटणी घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पालक पराठेसोबत बघा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवू शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता. खायला खूप सुंदर लागतात. किंवा दही किंवा चटणी काहीही नसेल तर तुम्ही असेच जरी खाल्ले तरीसुद्धा खायला खूप सुंदर लागतात. तर अशाच पद्धतीचे पराठे बघा तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा बघा रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवावं सुचत नसेल त्या टायमिंगला सुद्धा बनवू शकता. तर मी तुम्हाला पराठा बघा हाताने असा मोडून दाखवते किती मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची ही पालक पराठ्याची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा.